श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथे नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आजी आजोबा स्नेह मेळावा घेण्यात आला. यावेळी उपसरपंच डॉक्टर सोमनाथ गोरे, स्कूल कमिटीचे अध्यक्ष मारुती पाटील गोरे, उपाध्यक्ष रामजी लाळगे, सुधीर गोरे, प्राचार्य मुस्ताक शेख, पर्यवेक्षक भांगरे सर, तुकाराम गोरे, नामदेव गोरे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या.
आणि म्हणून आजी आजोबांचं स्थान आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये किती महत्वाचं आहे ते. धन्यवाद. बाकीची धुरा मी आदरणीय श्री धावणे सर यांच्याकडे देत आहे.
आजी आजोबा स्नेह मेळावा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचं मी विद्यालयाच्या वतीने स्वागत करतो.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय मारुती पाटील गोरे यांनी स्वीकारावं अशी मी आपल्या सर्वांना.
विद्यालयाचे सुपरवायझर श्री भांगरे सर यांनी जी अध्यक्षपदाची सूचना दिली, त्या सूचनेला मी विद्यालयाच्या वतीने संपूर्ण अनुमोदन देत आहे.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
उपस्थित सर्व आजी आजोबा, ज्यांचं नाव माझ्याकडून राहून गेलं असेल ते मला माफ करतील. सर्वांचं प्रथमतः मी आपल्या यशवंतराव चव्हाण विद्यालय यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच वेळा शाळेमध्ये वेगवेगळ्या उपक्रमाचे या ठिकाणी घेतले जातात आणि या उपक्रमामध्ये आई आणि वडील यांना पाचारण केलं जातं. परंतु लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील पद्मभूषण उपाधीने सन्मानित प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेनं यावर्षी एक नवीन असं स्नेह मेळावा घ्यावा आणि तो दिवस आज आहे की बऱ्याच वेळेस आजी आजोबा किंवा घरामध्ये, पडवीमध्ये, अंगणामध्ये किंवा आपल्या नातवांना जत्रेमध्ये, दुकानामध्ये घेऊन जातात, पण शक्यतो आपल्या नातवांना काल मी आपल्या सर्व सहकार्याशी चर्चा करत होतो की किती आजी आजोबा येतील, थोडी संख्या मला कमी सांगत होते, परंतु आज हे जेवढे माझ्या समोर बसलेले आणि ही जी उपस्थिती आहे त्यांना नक्कीच आपल्या नातवांना प्रेम आहे, त्यांची शाळा कशी आहे, ते नेमकं काय करतात या ठिकाणी आपण उपस्थित झालात म्हणून मनाशी आनंद होत आहे.
भांडण भांडण लागे भांडण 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 लागे भांडण, माझ्या आजी आजोबांचे लागे भांडण गमतीचे, लागे भांडण गमतीचे, माझ्या आजी आजोबांचे लागे भांडण गमतीचे, लागे भांडण गमतीचे. आजी म्हणे मज नात लाडकी तू माझी बाळी, आजी म्हणे मज नात लाडकी तू माझी बाळी. म्हणती आजोबा चल ग फुटाणे ये माझ्या जवळी, म्हणती आजोबा चल ग फुटाणे ये माझ्या जवळी. जाऊ कुठे येऊ कुठे ऐकू कुणाचे, बाई बाई ऐकू कुणाचे. लागे हसा हसा पोट दुखे मज आई बाबांचे, माझ्या आई बाबांचे. लागे भांडण गमतीचे, लागे भांडण गमतीचे, माझ्या आजी आजोबांचे लागे.
चला लवकर. तृतीय क्रमांक आहे.
प्रिय आजी आजोबा, अजूनही हवंसं वाटते तुमचा प्रेमळ स्पर्श, अजूनही हवीशी वाटते तुमच्या मायेची उबदार कुऊ. घरात आजीशिवाय संसार नाहीत, आजोबाशिवाय संघर्ष नाही. घरात आजीशिवाय संसार नाही, आजोबाशिवाय संघर्ष नाही.
ऐकलंच नाही.
आणि.
मग माझी शाळा कशी आहे, माझ्या शाळेने काय प्रगती केली जिथं माझा नातू शिकतोय तिथे त्यांनी यायला पाहिजे, वेळोवेळी शिक्षकांनी चौकशी केलं पाहिजे, माझा नातू नेमकं काय करतो, चांगला शिकतो का, काही खोड्या करतो का, याची चौकशी करायला पाहिजे आणि नेहमी संपर्कात राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मला तर.
आणि आजी आजोबांच्या दृष्टिकोनातून या वयामध्ये शाळेने हा कार्यक्रम घेऊन त्यांना आनंद दिलेला आहे. त्याबद्दल मी या शाळेचे, संस्थेचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
शाळेने आजी आजोबा हा कार्यक्रम आयोजित केला, त्यामुळे मला या शा शाळेत पुन्हा येण्याची संधी, दहा वर्षानंतर मला या शाळेत येण्याची संधी मिळाली. त्यामुळे माझं हृदय तर एकदम आनंदाने भरून आलं. मला पुन्हा डबल शाळा पाहायला मिळाली.
त्रास द्यायचे का, आजी तू शाळेत आलीच पाहिजे, तुम्हाला उपास असले तर तुम्हाला फराळ वाटण्यात येणार आहे, तुम्हाला काय लागत असलं तर ते सगळं पाहायला भेटणार आहे, खुर्ची तू खेळ, खुर्चीत ते आम्हाला आनंद वाटेल. या शाळेने आम्हाला, या मुलांमुळं आम्ही शाळा सोडली होती तशी आज आम्हाला शाळा पाहायला भेटली. आमच्या नातवांमुळं आमचे आम्ही इथंच शिकलो, आमचे नातू इथंच शिकले, आमची मुलं बी इथंच शिकले. हे दोन शब्द बोलण्याची मला खूप आशा होती, त्यामुळे मी इथे आले.
त्यांच्या खुर्ची स्पर्धा पाहायला मिळाल्या आणि आपल्याला आनंद वाटला. असंच वारंवार कार्यक्रम ठेवायला आणि आजी आजोबांनी येत जावा एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
पाटील यांच्या संकल्पनेतून आपल्या प्रवरा सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत आजी आजोबा स्नेह मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या विद्यालयामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा, उपाध्यक्ष आदरणीय अण्णा, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व मान्यवर त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर सर्व आजी आजोबा आपल्या कामकाजातून वेळ काढून आमच्यासाठी आपला बहुमूल्य वेळ आपल्या नातवांसाठी आणि शाळेसाठी दिला, तेव्हा आपल्या सर्वांचेही मी आभार मानतो.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.